क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मैत्री साम्राज्य ग्रुप व सचिन अंकल शिंदे यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक शुक्रवार अकरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भव्य लहान व खुल्या गटात वक्तृत्व स्पर्धा. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी लहान गट वैयक्तिक व ग्रुप डान्स स्पर्धा सायंकाळी पाच वाजता. रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, शालेय गट व खुल्या गटात नृत्य स्पर्धा. चौदा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता स्पर्धेचे बक्षीस वितरण. या स्पर्धेसाठी आकर्षक सन्मान चिन्ह व रोख बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्त झालेल्या Karkamb येथील वार्ड क्रमांक चार मधील विविध क्षेत्रांमध्ये शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या मान्यवरांचा सन्मान Karkamb येथील सहा मुलं डॉक्टर झाले त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी बक्षीसदाते गावकऱ्यांनी विशेष सहकार्य केले आहे. मैत्री साम्राज्य ग्रुप व सचिन अंकल शिंदे यांच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की स्पर्धेत भाग होऊन आपण आपली नाव नोंदणी करून घ्या.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.